नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आपले या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. इंद्रा जो आहे तो राणीच्याच विचारात असतो, राणीवरती हल्ला कुणी केलं बरं असेल. त्यावेळी आबा जे आहे ते इंद्राला आवाज देतात आणि इंद्राला बोलतात की मला हे कळू द्यात की तुमच्या मनात नक्की चाललंय तरी काय. त्यावेळी इंद्रा जो आहे तो आबांना सांगतो की आबा, मी ह्याच विचारात आहे की हे जे काही कोणी केलंय ना ते नक्की कोण असेल आणि मलाच ते जाणून घ्यायचं आहे. त्यावेळी आबा जे आहेत ते बोलतात की नक्की काय झालं होतं इंद्रा. त्यावेळी इंद्रा सांगू लागतो की राणीवरती हल्ला झाला होता आणि राणीला त्या माणसानं बांधून टाकलं होतं. त्यावेळी आबा बोलतात की हे काहीही जे प्रकरण आहे ना ते आपल्याला शोधून काढायलाच हवं. त्याचवेळी विक्रांत जो आहे तो त्याच्या रूममध्ये असतो आणि उर्मिला जी आहे ती बोलत असते की विक्रांत, आपण काल जे काही ड्रामा केला आहे ना तो एकदम बरोबर केला आहे. त्यावेळी आता इथे उर्मिला बोलते की तुला आनंद नाही झाला का, आपण ते सगळं रिॲक्ट केलो, नंतर आबाने तुझी हात जोडून माफी मागितली आणि त्याने तुला बरं नाही वाटलं का. त्यावेळी विक्रांत बोलतो की हे बघ उर्मिला, आपल्याला एवढुशाने खुश होऊन चालणार नाही, आपल्याला काहीही करून हे सगळं आपण केलंय हे त्या राणीला कळायला नको, काहीही करून त्या राणीला आपल्याला गप्प करायचं आहे. त्यावेळी उर्मिला बोलते की हे बघ, राणीला तर आपण गप्प करूच, पण आता सध्या तुला इंद्रासमोर असं दाखवायचं आहे की जणू तू काही केलंच नाही आहे आणि त्याने तुझ्यावरती जो काही काल हात उचलण्याचा प्रयत्न केला त्याने त्याला गिल्ट आलं पाहिजे. तुझी चुकी नसतानाच त्याने तुझी कॉलर पकडली आणि याच गिल्टमध्ये तो त्याचा विचार करणार नाही की हे सगळं तू केलंय, फक्त तू असा आव्हानायचा आहे की तू कसा गरीब आणि तू हे सगळं करू शकत नाही. तर आता हा जो विक्रांत आहे तो बोलतो की हां, हे हा योग्य पर्याय असेल. त्यानंतर विक्रांत तिच्या म्हणण्याप्रमाणे वागण्याचा प्रयत्न करतो. इकडे आबा आणि इंद्रा जे आहे ते याच विषयावरती बोलत असतानाच विक्रांत तिथून जाण्याचा प्रयत्न करतो आणि मान खाली घालून जाण्याचा प्रयत्न करत असतो. तेवढ्यात इंद्रा त्याला आवाज देतो आणि त्यावेळी इंद्रा त्याची माफी मागतो. इंद्रा विक्रांतला बोलतो की हे बघ, मी काल जे काही वागलो ते सगळं रागाच्या भरात होतं, खरंच I am sorry. Wick Indira त्याची माफी मागतो. त्यानंतर विक्रांत जो आहे तो बोलतो की हे बघ इंद्रा, मी समजू शकतो, it's okay. त्यानंतर आता इथे इंद्रा विक्रांतला सांगतो की हे जे कोण जे जेणे कोणी केलं आहे ना त्याला मला शोधून काढायचं आहे आणि त्याला चांगलाच धडा शिकवायचा आहे. त्यानंतर विक्रांत इंद्राला बोलतो की हे बघ, तू कसलीही काळजी करू नकोस, यामध्ये मी तुझी मदत करेल, असं म्हणत त्याला तो आश्वासन देतो. त्याचनंतर इकडे डायनिंग टेबलवरती मालती बसलेली असताना काकी ज्या आहेत त्या बोलतात की राणीसाठी हॉस्पिटलमध्ये नाश्ता पाठवावा लागेल. तेवढ्यात मालती बोलते की का, काय गरज आहे तिकडे, तिचे आई वडील असतील ना, काही गरज नाही आहे तिला नाश्ता वगैरे पाठवण्याची. त्या काकी बोलते की हे बघ मालती, ती राणी जी आहे ती आपल्या घरची सून आहे आणि तिने आपल्या इंद्राचा जीव वाचवला आहे, हे तू का विसरतेस? त्यावेळी चिकू देखील बोलते की हो मम्मा, तिने प्रत्येक वेळी आपल्या दादूचा जीव वाचवला आहे आणि तिच्यासाठी आपण नाश्ताही नाही पाठवू शकत. त्यावेळी मालती बोलते की नाही, तिच्यासाठी अजिबात कुणीही काही करायची गरज नाही आहे, तिचे आईवडील आहेत आणि ते सगळं पाहून घेतील. तर आता इथेच त्या दोघींमध्ये वाद होतात. इकडे ऑफिसमध्ये इंद्रा, विक्रांत आणि आबा सगळेजण ऑफिसमध्ये आलेले असतात. तेवढ्यात इंद्राचा जो काही असिस्टंट आहे तो तिथल्या कर्मचारीला विचारत असतो की हे बघ, तू खरं खरं सांग, यामागे कोण आहे, नक्की हे सगळं कोणी केले? त्यावेळी तो माणूस जो आहे तो आता स्पष्ट बोलू लागतो, आता जर ह्यांना माझ्यावर संशय आलाय म्हटल्यानंतर माझी नोकरी काही खरी नाही, आता आपल्याला खरं बोलायला हवं, असं म्हणत तिथला कर्मचारी जो आहे तो लगेचच विक्रांतचं नाव इंद्रासमोर घेतो. इंद्रा तिथे आलेलाच असतो. तेवढ्यात हे ऐकून इंद्रा शॉक होतो आणि आबा देखील शॉक होतात. सगळ्यात अगोदर विक्रांतला खूप मोठा धक्का बसतो आणि त्यानंतर इथे विक्रांत जो आहे तो त्याच्याकडे जातो आणि बोलतो की हे तू काय बोलत आहेस, हे बघ आमच्या घरामध्ये तू भांडण लावून द्या-, देण्याचं काम करतोय, आमच्या घरामध्ये विष पसरवतोयस, हे बघ हे सगळं तू केलेस आणि काही पैशांसाठी तू तूच करत आलास हे सगळं. त्यावेळी तो माणूस बोलू लागतो की नाही विक्रांत सर, हे पहा तुम्ही असं करू नका, वाटलंच तर मी माझ्या बायका पोराची आण घेऊन सांगतो, पण हे काम मी केलेलं नाही आहे. तुम्हीच तर या कंपनीतून आणखी काही पैसे कमवण्यासाठी हे सगळं करत होतात, का असं वागताय तुम्ही विक्रांत सर, का खोटं बोलताय? तो माणूस खूप तळतळीने बोलत असतो, पण विक्रांत जो आहे तो त्याच्यावरती संशय घेऊ नये म्हणून त्या माणसावरती हात उचलतो आणि बोलतो की एवढं खोटं बोलण्याची काही गरज नाही आहे, आमच्या घरामध्ये वाद लावण्याचं एवढंच काम आहे का तुला? हे बघ खरं खरं बोल आणि कोणाच्या सांगण्यावरून हे सगळं करतोय. विक्रांत जो आहे तो जबरदस्ती त्याला बोलत असतो, तरीसुद्धा तो माणूस त्याचं मत बदलायला तयार नसतो. हा त्याला बोट दाखवून धमकी देतो, तरीसुद्धा तो गप्प बसत नाही. तो आबासमोर म्हणत असतो की हे पहा आबा, मी काहीही केलेलं नाही आहे, हे सगळं विक्रांत सर करवत करून घेत होते आणि त्या त्यांनीच आत्तापर्यंत सगळे पैसे खाल्लेले असे आहेत, मी त्यातला एकाही पैसा खाल्लेला नाही. त्यावेळी आता विक्रांत जो आहे तो गजाला खुणवतो आणि गजा लगेचच त्या माणसाची बॅग घेऊन आतमध्ये येतो. त्यावेळी विक्रांत जो आहे तो गजाला बोलतो की हे बघ गजा, तू अगदी वेळेत आला आहे. हे विक्रांत लगेचच गजाच्या हातातली बॅग घेतो आणि दाखवतो. इंद्रा लगेच बोलतो की हे काय? त्यावेळी तो माणूस बोलतो की ही तर माझी बॅग आहे. तर विक्रांत त्याला सांगतो की ही बॅग अगोदर तू चेक कर, म्हणजे तुला लगेच समजेल. आता इंद्रा ती बॅग चेक करतो आणि त्यातून खूप सारे पैसे पाहून तोही चकित होतो आणि त्या पैशावरूनच आता इथे इंद्रा आणि आबा त्या माणसाला, अ, हे सगळं त्यानेच केले असं गृहीत धरून त्याला शिक्षाही देतात. विक्रांत लगेच पोलिसांना बोल आणि त्या व्यक्तीला तिथून घेऊन जायला सांगतात. इकडे आता इंद्रा बोलतो की एवढं सगळं चाललेलं असून सुद्धा तू त्या माणसाला काहीच बोलला नाहीस, म्हणजे आत्तापर्यंत त्याने आपल्या कंपनीचा किती मोठं नुकसान केलं त्याबद्दल तर तू त्याला काहीच बोलला नाही. तर आता इथे विक्रांत बोलतो की हे बघ इंद्रा, तुझं काम करण्याची स्टाईल वेगळी आहे आणि माझी काम करण्याची स्टाईल वेगळी आहे. मला आत्तापर्यंत आबांकडून एकच शिक्षण मिळालं आहे. आबा नेहमी सांगतात आपण ज्याच्यासोबत काम करतो त्याच्यावरती विश्वास ठेवला आहे आणि तीच माझी खूप मोठी चूक झाली. मी आपल्या कर्मचाऱ्यांवरती विश्वास ठेवला आणि ते असे निघाले. खरंच आबा, मी हात जोडून माफी मागतो. आता इथून पुढे माझ्याकडून अशी चूक होणार नाही. इकडे आता चिऊ जी आहे ती राणीला भेटण्यासाठी हॉस्पिटलमध्ये तिला नाश्ता घेऊन गेलेली आहे. राणीमध्ये आणि तिच्यामध्ये भरपूर गप्पा होतात, एकमेकींना चिडवाचिडवीसुद्धा होती. आणि त्याचनंतर राणी जी आहे ती इंद्राची वाट पाहता पाहत असते खरं तर, पण त्या जागी चिऊ आलेली असते. पण त्यानंतर चिऊला कळतं की ही दादूची वाट पाहते आणि त्यावरूनच ती तिला खूप चिडवते. तर आता पुढील भागात आपल्याला असं काही पाहायला मिळणार आहे की राणी जी आहे ती इंद्रासोबत बोलत असताना ही आपली मैत्री तुम्ही कधीही तोडणार नाहीत ना? तर इंद्रा तिच्या हातावर हात ठेवतो आणि सांगतो की नाही, ही मैत्री मी कधीच तोडणार नाही. आणि त्याचनंतर इकडे चिऊ घरी आलेली असतानाच चिऊला तिच्या समोर दिसतं विक्रांत आणि उर्मिला दोघेही बोलत असतात. त्यावेळी उर्मिला म्हणते की विक्रांत, तू नक्की काय ठरवलं आहे, तू काय करणार आहेस? तर आता हे सगळं चिऊ ऐकत असतानाच विक्रांत म्हणतो की मी आत्ता इंद्राच्या गाडीला ट्रकने उडवणार आहे. हे ऐकून उर्मिला खुश होते, पण हे सगळं चिऊने ऐकलेलं असतं. तर आता उद्याचा भाग खूप इंटरेस्टिंग आहे, तर प्रेक्षकांना नक्की पहा आणि आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आता विक्रांतचा खरा चेहरा चिऊसमोर तर आलेलाच आहे आणि सगळ्यांसमोर लवकरच येणार आहे.